नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही खंबीर, चित्रलेखा माने. भाजप पॅनलचा प्रचार नारळ फोडून शुभारंभ, नाराजीच्या अफवांना छेद. रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने आज आपल्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ केला. नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवाराच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, असा स्पष्ट संदेश भाजप पॅनल प्रमुख चित्रलेखा माने यांनी आज दिला. त्यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. चित्रलेखा माने यांनी नाराजीबाबतच्या सर्व चर्चांना फेटाळून लावत सांगितले की, मी पूर्णपणे पक्षासोबत आहे. आमचा संपूर्ण पॅनल एकजूट आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते आणि ती वेळ आज आलेली आहे. आम्ही एकत्र आहोत आणि निवडणूक पूर्ण क्षमतेने लढवणार आहोत. महिला मतदारांवर मोदी फडणवीस यांच्या नावाचा परिणाम, माने. त्या पुढे म्हणाल्या, देशात नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर महिलांचा प्रचंड विश्वास आहे. मी राज्यभर फिरते तेव्हा प्रत्येक ठिकाणी महिला मोठ्या संख्येने आमच्या पाठीशी उभ्या राहतात. रहिमतपूरसह राज्यभरात पन्नास टक्के महिला आरक्षण प्रभावी असल्याचे सांगत महिलांची निवडणुकीतील भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार असल्याचे त्यांनी नमूद केले. भाजप विरुद्ध इतर सर्व अशी लढत, निलेश माने. पत्रकार परिषदेत सुरुवातीला बोलताना निलेश माने यांनी सांगितले की, चित्रलेखा माने या आमच्या पॅनलच्या प्रमुख असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण निवडणूक लढवणार आहोत. यंदाची निवडणूक भाजप विरुद्ध इतर सर्व पक्ष अशी होणार आहे. प्रचाराचा औपचारिक शुभारंभ नारळ फोडून करण्यात आला. नगरपरिषद निवडणुकीत भाजपकडून एकजूट दाखवत दिलेला हा संदेश राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात आहे.
आज एक चांगला दिवस म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे ठिकठिकाणी नारळ फोडणा म्हणजेच शुभारंभ करण्याचा आजचा दिवस आम्ही योजलेला आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण ज्या रहिमतपूरमध्ये राहतो त्या अनेकांना आपलं देवस्थान खंडोबाराय त्याचे आज घट बसलेले आहेत. एक शुभ दिवस म्हणून आज आम्ही एक शुभारंभ भारतीय जनता पार्टी करत आहे. मगाशीच निलेश माने यांनी सांगितलं त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी हा रहिमतपूरमध्ये एकमेव पक्ष एकत्रितरित्या कमळावर लढतो आहे. त्याच्या विरोधामध्ये अनेक पक्ष एकत्रित येऊन लढत आहेत. ही जी आमची लढण्याची भूमिका ही जी आहे ती आपल्या सगळ्यांनी समजून घ्यावी की आज देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये आदरणीय मोदीजींचं जे स्थान आहे ते सर्वमान्य आहे.
नुकतीच झालेली बिहारची निवडणूक आपण सगळ्यांनी बघितली असेल, त्याच्यामधलं यश आपण पाहिलं असेल. त्यानंतर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक लागते आहे. चांगली गोष्ट आहे की तिकडं शुभारंभ झालेला आहे आणि महाराष्ट्रात देखील शुभारंभ भाजपचा चांगल्या रीतीने होणार आहे आणि यश चांगल्या रीतीने मिळणार आहे. आज ज्या वेळेला आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या विचाराने आणि त्याचप्रमाणे रवींद्रजी चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत, अत्यंत सक्षमतेने राज्यासाठी सगळी मंडळी ही काम करतायत. आज आमचं सगळ्यांचं नशीब चांगलं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये सर्वत्र आमदार, खासदार, मंत्री हे आम्हाला भाजपचे आहेत. मागेही आम्ही आपल्याशी बोललेलो होतो, पण आता खऱ्या अर्थाने भाजप ही रहिमतपूरची एकत्रित आलेली आहे हे सांगताना मला आनंद वाटतो. याच्यामध्ये बऱ्याचदा काही दिवस गेले, म्हणजे ज्यावेळेला आपण प्रेस अगोदर घेतली होती त्यानंतर मला वाटतं एक आठवडाभर मध्ये झाला, काही घडामोडी या होत असतात, काही हालचाली या होत असतात, काही जण थोडेसे इकडचे तिकडे जात असतात, या सगळा विषय होत गेला. माझ्यापर्यंत पण अनेक चर्चा आल्या होत्या, म्हणून आपल्या सगळ्यांना मी प्रामाणिकपणे सांगू इच्छिते की ताई नाराज आहेत आणि ताई काम करणार नाहीत. तर पहिल्यांदा मी हे सांगते की पक्षाला मानणारी एकमेव व्यक्ती आहे की कधी ज्या पक्षात आहे तो पक्ष सोडला नाही. बाकीचे सगळे सोडून गेले तरी मी कधी पक्ष सोडला नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना माहिती होतं की ताईंची पक्षनिष्ठा आहे त्यांना खात्री होती आणि म्हणूनच आज ही पत्रकार परिषद, कारण बऱ्याचदा काय होतं उगीचच्या उगीच खोट्या अफवा होतात आणि त्याचा विपर्यास केला जातो, त्याचा आमच्या निवडणुकीवर परिणाम होऊ नये. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय सांगू का, हे ठीक आहे, मी आज प्रदेशवर काम करते, मी आज राज्याचं काम करते, उद्या उठून मला राज्याचं काम करायला अजून चांगल्या संधी मिळतील आणि संघटनेमध्ये काम करणं किंवा कुठल्याही पदावर काम करणं हे मी अत्यंत सक्षमतेने करते हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आज लोकसभेच्या इलेक्शनपासून कसली परिस्थिती काही असू दे, अख्खा जिल्हा जिल्हा मी धुंडाळून काढलेला आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. फक्त ह्या गोष्टींचा अपप्रचार होऊ नये त्या दृष्टीने आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. दुसरा एक विषय माहिती आहे आपल्या सगळ्यांना, मी सगळीकडे महिलांमध्ये असते आणि ज्या वेळेला मोदीजी फडणवीसांचं नाव घेऊन मी चालते ना त्यावेळेला एक न एक महिला माझ्याबरोबर असते. हे एक अत्यंत चांगलं, म्हणजे अनेक महिलांनी सांगितले की बाकी कुठेही जाऊ देत, आम्ही मोदीजींच्या आहोत म्हणून तुमच्या आहोत. आणि त्यामुळं मला ज्या महिला भगिनींना मी गेल्या पंचवीस वर्षापूर्वी या रहिमतपूरमधून बाहेर काढलं सामाजिक कार्यामध्ये, त्या सगळ्या महिलांना ज्या वेळेला मी साथ देते आणि त्यांना सांगते की तुम्ही समर्थ व्हा, सक्षम व्हा, कारण आज बघा रहिमतपूरमध्ये सगळीकडंच पन्नास टक्के महिला आहेत ना, आणि मग महिलांना घडवायला जर आवडणारी मी व्यक्ती असेल तर एक घराबाहेर न पडलेली व्यक्ती असू देत, पण जर त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या पार्टीला वाटते तर ह्या व्यक्तीला सक्षम करण्याचं माझं कार्य आहे. आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी मी आमच्या उद्या होणाऱ्या नगराध्यक्षाच्या बरोबर असणार आहे आणि अत्यंत चांगलं आणि प्रामाणिकपणे काम होणार आहे. माझ्याबरोबर पूर्वी काही महिला भगिनी बाहेर आल्या, त्या देखील सगळ्या वाट बघत होत्या की आपण आता कधीपासून काम करायचंय. त्याला एक वेळ यायला लागते, थोडंसं एक योग यायला लागतो, असा तो योग आलेला आहे. आणि कुठंही आमच्या कुठल्याही म्हणजे निलेश माने असू देत, आम्ही असू देत किंवा आमदार आमच्या आमदारांचे लोक असू देत, आम्ही सगळे आमदारांचेच आहोत, आम्ही सगळे मंत्र्यांचेच आहोत. माझं हे स्पष्ट म्हणणं आहे, आता हे आमच्याकडून होणार नाही. आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे लोक आहोत. ह्या उद्देशाने आणि हे ध्येय समोर घेऊन आम्ही सगळेजण समोर जाणार आहोत. आपल्या सगळ्यांचं आजपर्यंत सहकार्य होतंच. आता आज इथे सगळे मंडळी आहेत, आज म्हणजे सगळ्यांचं नामोल्लेख करण्यापेक्षा ज्येष्ठ मंडळींचा आज अण्णांसारखा एक ज्येष्ठ व्यक्ती आज इथं आलेले आहेत, ते कुठेतरी प्रेमाखातर आलेले आहेत. आमचे दादा आहेत, आपले साहेबराव आबा आहेत, <coughs> बाकीचे तर आम्ही बीजेपीचेच आहेत. आता आप्पा असू देत, नंदू अण्णा असू देत, सचिन कुठलं का असू देत, पण आम्हाला काही माहीत नाही, सचिन आमचेच आहेत. आणि पहिल्यापासून त्यांनी जाहीर केलेलं आहे की मी सक्षमतेने इथं लढणार आहे. आणि त्यामुळे जे सगळी मंडळी आहेत, आमच्या सगळ्या मनातल्या कुणाच्याही शंका नाहीत, आपल्याही मंडळींच्या शंका नसाव्यात. आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे बीजेपीला यश आणि यशच घेण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत.